नमस्कार सर्वांना. प्रश्न आहे की बायकोसाठी म्हणू का सर्वांसाठी म्हणू?
विषय तुमचा आहे स्वतःचा, सर्वांसाठी म्हणलेलं बरं राहील.
तुम्ही बायकोसाठीच म्हणा, म्हणजे चांगलं येईल.
म्हणजे हनिगावे सरांच्या म्हणण्यावर जाऊ नका.
नाही जाऊ दे. पण ते उद्या सकाळी फोडणी कडक बसते.
भूकपासून सुरुवात झाली, नंतर कटवा सरांच्या आसक्तीपर्यंत आले की युवकांमध्ये सध्या आसक्तीचं वातावरण आहे आणि सरांनी अध्या जरा सध्या जरा सांगितलं की हिंदीमध्ये, पण ह्या सर्वांनंतर काय करायचं? त्याच्यानंतर युवकांनी किंवा जे पन्नास वयाचे आहेत पण ते स्वतःला अजून लगेच मा हां म्हातारे समजतात, त्या सर्वांसाठी
म्हातारी समजतात. तिकडे तारा बसला म्हणून सांगा त्यांना.
काय करायला पाहिजे? नव्या वैभवाचीच स्वप्ने सजावी, नव्या वैभवाचीच स्वप्ने सजावी, मनी हास्य लेऊन मुक्ती जगावी, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती.
सुंदर.
अहंता गळावी अभंगास म्हणता, तपस्येत तल्लीन आतून होता, प्रतिभेस मस्तीत आकार यावे, उरी उत्तमाचेच ओंकार गावे. हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती. जरी एक अश्रू पुसायास आला, जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला. जरी अश्रू विस्फोट होऊन सजला, तरी मुक्त ज्वालामुखी जन्म झाला. हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती. धन्यवाद.
आमच्या सर्वांना.